Okay, let's go.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं V J Graphics Design या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज आपण बनवत आहोत बैलपोळ्यानिमित्त पोस्टर डिझाईन. तर सर्वप्रथम आपल्याला आपलं फोटोशॉप ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे डिझाईन बनवायचे आहे ते त्याची साईज आपण जी विड्थ आहे ते दोन हजार घेतलेली आहे आणि जी हाईट आहे ते अडीच हजार घेतलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इमेजमध्ये जाऊन इमेज साईजमध्ये जायचं आणि इथे बघू शकता आपली जी विड्थ आहे ते दोन हजार आणि दोन हजार आहे आणि जी हाईट आहे ते अडीच हजार आहे. या ठिकाणी मी ओके करतो. एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला एक सॉलिड कलर ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण सॉलिड कलर ॲड केलेला आहे. ॲड कसा करायचा तुम्हाला तर माहीत आहे. या ठिकाणी जायचं आहे, येथे क्लिक करून वरती सॉलिड कलरला क्लिक करून येथून सॉलिड कलर आपण जो पाहिजे आपल्याला तो करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी आपण बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. या ठिकाणी मस्तपैकी तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी एक मस्त सिनेमॅटिक टाईप BAILPOLA design बनवणार आहोत, एकदम एकदम सिनेमॅटिक टाईप. तर या ठिकाणी आपण हे बॅकग्राऊंड ॲड करून घेतलेलं आहे. बॅकग्राऊंड ॲड केल्याच्या नंतर आपल्याला जी मेन आपली पी एन जी आहे, बैलांची जोडी, दोन बैलांची जोडी या ठिकाणी आपण ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम एच डी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपण ही बैलांची जोडी ॲड करून घेतलेली आहे. एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला खाली एक शॅडो आपण ॲड केलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघा, हे असं दिसत होतं, ह्यांच्या पायापर्यंत येथे मस्तपैकी आपण अशी ब्लॅक कलरची शॅडो ॲड केलेली आहे. शॅडो ॲड झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी जे आपलं आहे BAILPOLA निमित्त, तर त्याची आपण या ठिकाणी पी एन जी ॲड केलेली आहे. पी एन जी किंवा टेक्स्ट दोन्ही पण म्हणू शकता. हे ते पी एन जी मी ॲड करून घेतलेली आहे. आणि नंतर याच्या खाली आपण एक टेक्स्ट टाकलेला आहे की निमित्त BAILPOLA निमित्त सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना मंगलमय शुभेच्छा. तुम्ही बघू शकता मस्तपैकी फॉन्ट आपण या ठिकाणी यूज केलेला आहे. कलर वगैरे व्हाईटमध्ये घेतलेला आहे. तुम्ही टाईप टूलवरती क्लिक करून त्याला क्लिक करून एडिट वगैरे करू शकता. या ठिकाणी तुम्हाला जसं पाहिजे त्याचा कलर वगैरे तुम्ही चेंज करू शकता. तेवढे झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी जे आपला लोगो आहे ते आपण खूप मोठा ॲड केलेला आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही V J Graphics Design असा या ठिकाणी आपण मस्तपैकी ॲड करून घेतलेला आहे. तर भावांनो, कशी झाली डिझाईन कमेंट करून सांगायची आहे. ह्याची तुम्हाला एकदम free P S D file भेटणार आहे, एकदम फ्री म्हणजे फ्री. आणि याच्यासोबत आणखीन एक तुम्हाला free P S D file भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटणार आहे तुम्हाला आणि दोन फ्री पी एस डी file मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला नक्की सांगायचे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे आहे. तर भावांनो, मी तुम्हाला दुसरी पी एस डी फाईल पण दाखवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शका कशी वाटते ही पण सांगायची कमेंट. दोन्ही पी एस डी फाईल कशा वाटतात त्याची कमेंट करायची आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.